नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. धनुराशी 14 जानेवारी मकर संक्रांतीनंतर नशिबाचा होणार कायापालट. या 3 चमत्कारिक घटना घडणार म्हणजे घडणारच. चला तर मग कोणत्या 3 चमत्कारिक घटना आहेत ते पाहूया. नमस्कार धनुराशी परिवार, RashiSwamiMauli या आपल्या विश्वासार्ह चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ धनुराशींच्या जातकांसाठी खूप महत्त्वाचा असा ठरणार आहे, कारण 14 जानेवारीनंतर तुमच्या आयुष्यात असे काही बदल घडणार आहेत जे आर्थिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर तुमचं जीवन पूर्णपणे बदलून टाकतील. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. धनुराशीनुसार काही उपयुक्त असे प्रोडक्ट मी खाली या व्हिडिओमध्ये टॅग केलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की त्या प्रोडक्ट्सवर क्लिक करून पहा, कारण हे प्रोडक्ट्स तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी, मन अधिक स्थिर ठेवण्यासाठी आणि ग्रहदोषांचा प्रभाव कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. जर तुम्हाला योग्य वाटले तर तुम्ही नक्कीच हे प्रोडक्ट खरेदी करू शकता. आता चला तर मग पाहूया, 14 जानेवारीनंतर धनुराशींच्या आयुष्यात असे कोणते चमत्कारिक बदल घडणार आहेत, कोणत्या संधी चालून येणार आहेत आणि कोणत्या गोष्टींपासून सावध राहणं गरजेचं आहे, हे सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा भाग अनेक धनुराशींच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे. धनुराशींच्या प्रिय बांधवांनो, 14 जानेवारी मकर संक्रांतीनंतर तुमच्या आयुष्यात एक असा काळ सुरू होत आहे जो केवळ बदल घडवणारा नाही तर आयुष्याला नवी दिशा देणारा ठरणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या अनिश्चिततेत, मानसिक प्रश्नातून आणि थांबलेल्या गोष्टीतून जात आहात, त्यामागे ग्रहस्थितीचा खोल परिणाम होता. पण आता हीच ग्रहस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळत आहे. मकर संक्रांती म्हणजे सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि हा प्रवास धनुराशीसाठी विशेष फलदायी मानला जातो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा काळ अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा आहे. जेव्हा देव एखाद्या व्यक्तीला मोठा बदल देणार असतो तेव्हा आधी त्याला संयम शिकवतो. आता तो संयम तुमचा संपत आला आहे. धनुराशींचा स्वामी गुरु असून गुरु हा ज्ञान, मार्गदर्शन आणि कृपेचा कारक मानला जातो. गेल्या काळात गुरुची स्थिती तुम्हाला अंतर्मुख करत होती, पण संक्रांतीनंतर गुरुचा प्रभाव अधिक स्पष्टपणे जाणवू लागेल. तुम्हाला योग्य वेळी योग्य माणसे भेटू लागतील, योग्य सल्ला मिळू लागेल आणि निर्णय घेताना मन अधिक स्थिर राहील. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा गुरु अनुकूल होतो तेव्हा नशिबाचे बंद दरवाजे हळूहळू उघडू लागतात. हा काळ अंधविश्वासाचा नाही तर श्रद्धेचा आहे, कारण श्रद्धा म्हणजे अंधारातही प्रकाश पाहण्याची क्षमता. धनुराशींच्या लोकांमध्ये ही क्षमता जन्मजात असते आणि आता ती पुन्हा जागृत होणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे नक्की टाईप करा. पहिली चमत्कारिक घटना ही तुमच्या करिअर किंवा आर्थिक आयुष्याशी संबंधित असणार आहे. ज्या ठिकाणी काम अडकलं होतं, जिथे प्रयत्न करूनही अपेक्षित फळ मिळत नव्हतं, तिथे अचानक गती येताना दिसेल.
एखादी नवीन संधी, नवीन जबाबदारी किंवा उत्पन्नाचा नवा मार्ग उघडू शकतो. गुरु आणि शनी यांचा संयोग हा दीर्घकालीन स्थैर्य देणारा मानला जातो. त्यामुळे हा बदल तात्पुरता नसून टिकणारा असेल. ही घटना तुम्हाला भावनिकदृष्ट्या स्पर्श करून जाईल, कारण ज्या टप्प्यावर तुम्ही आशा कमी केली होती तिथूनच मदत येईल. हे केवळ पैसा वाढण्यापुरते मर्यादित नसेल, तर स्वतःवरचा विश्वास पुन्हा जागा करणारा असेल. या आर्थिक किंवा करिअरमधील बदलांमुळे मनावरील दडपण हळूहळू कमी होईल. धनुराशींचे लोक जबाबदाऱ्या मनावर जास्त घेतात आणि त्यामुळेच ते स्वतःला थकवतात. पण संक्रांतीनंतर परिस्थिती तुम्हाला शिकवेल की प्रत्येक गोष्ट एकट्याने उचलायची नसते. योग्य वेळी मदत मिळणे ही देखील देवाचीच कृपा असते. अध्यात्म सांगते की जेव्हा आपण स्वीकारायला शिकतो तेव्हा जीवन सोपं होतं. हा काळ तुम्हाला तेच शिकवणार आहे. त्यानंतरची पुढची दुसरी चमत्कारिक घटना म्हणजे तुमच्या नातेसंबंधामध्ये घडेल. गेले काही महिने ज्या नात्यांमध्ये दुरावा, गैरसमज किंवा भावनिक अंतर निर्माण झाले होते ती हळूहळू कमी होऊ लागेल. शुक्र आणि गुरुचा अनुकूल प्रभाव संबंधांमध्ये सौम्यता आणतो. एखाद्या व्यक्तीशी पुन्हा संवाद सुरू होऊ शकतो. एखादं नातं नव्याने आकार घेऊ शकतं. ही घटना अनेक धनुराशींच्या जातकांसाठी डोळ्यात अश्रू आणू शकते, कारण ज्या नात्याला संपलेलं समजले होते तिथे पुन्हा जिवंतपणा जाणवेल. देव जेव्हा नाती वाचवतो तेव्हा तो शब्द कमी आणि अनुभव जास्त देतो. या नातेसंबंधातील बदलांमुळे तुमचं मन हलकं होईल. धनुराशींचे लोक हे मोकळ्या मनाचे असतात, पण जेव्हा त्यांना दुखावलं जातं तेव्हा ते आतून पूर्ण तुटतात. संक्रांतीनंतर तुम्हाला हे जाणवेल की समोरची व्यक्ती तुमचं मोल ओळखू लागली आहे. हे केवळ प्रेमसंबंधांपुरते मर्यादित नसेल, तर कुटुंब, मित्र किंवा सहकारी यांच्याशीही संबंधित असू शकतं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे कर्मफळाचे संकेत आहेत. तिसरी चमत्कारिक घटना म्हणजे सर्वात खोल परिणाम करणारी चमत्कारिक घटना तुमच्या अंतर्मनात घडेल. तुम्हाला अचानक आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला जाणवेल. जे प्रश्न तुम्हाला सतावत होते त्यांची उत्तरं तुम्हाला शांततेत मिळू लागतील. गुरुचा प्रभाव आत्मजागृतीकडे नेणारा असतो. त्यामुळे ध्यान, प्रार्थना किंवा एकांतात बसण्याची ओढ वाढू शकते. ही घटना बाहेरून फार मोठी वाटणार नाही, पण आतून तुमचं संपूर्ण आयुष्य बदलणारी असेल. या आत्मजागृतीमुळे तुमचे निर्णय अधिक स्पष्ट होतील. पूर्वी जिथे संभ्रम होता तिथे आता ठामपणा येईल. ज्योतिषशास्त्र सांगते की चंद्र आणि गुरु यांचा समतोल मनाला स्थैर्य देतो. हा काळ तुम्हाला भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकवेल आणि हेच नियंत्रण आयुष्यात मोठ्या यशाचे कारण ठरेल. धनुराशींच्या लोकांसाठी हा काळ कर्मशुद्धीचा आहे. पूर्वी केलेल्या चुका, चुकीच्या निवडी किंवा अपूर्ण राहिलेल्या गोष्टी याबद्दल मनात खंत होती, पण संक्रांतीनंतर तुम्हाला स्वतःला माफ करण्याची ताकद मिळेल. अध्यात्म सांगते की स्वतःला माफ केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. हा टप्पा तुम्हाला आतून मोकळं करेल. या काळात तुम्हाला काही सूक्ष्म संकेत मिळू शकतात. स्वप्न, एखादं वाक्य, अचानक घडलेली घटना किंवा एखाद्या व्यक्तीची भेट. हे सगळं योगायोग नसून दैवी मार्गदर्शन असू शकतं.
धनुराशींच्या लोकांनी या संकेतांकडे दुर्लक्ष करू नये, कारण गुरु अनेकदा अशाच प्रकारे मार्ग दाखवतो. कामाच्या ठिकाणी स्थैर्य येऊ लागेल. जिथे सतत बदल, ताण किंवा असुरक्षितता होती, तिथे आता हळूहळू विश्वास निर्माण होईल. मोठे निर्णय घेण्याआधी शांतपणे विचार करणे हे खूप आवश्यक आहे. शनीचा प्रभाव सांगतो की घाई नुकसान करू शकते, तर संयम हा यश देतो. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की टाईप करा. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ सुधारणा करणारा आहे. मानसिक ताण कमी झाल्यामुळे शरीरावर होणारा परिणामही कमी होईल. अध्यात्म आणि ज्योतिष दोन्ही मानतात की मन शांत झालं की शरीर आपोआप योग्य दिशेने जातं. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणं हे खूप आवश्यक आहे. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ विश्वास पुनर्स्थापित करण्याचा आहे. देवावरचा, आयुष्यावरचा आणि स्वतःवरचा विश्वास जो थोडा डळमळीत झाला होता तो पुन्हा मजबूत होईल. तुम्हाला जाणवेल की जे घडलं ते तुम्हाला तोडण्यासाठी नव्हे तर घडवण्यासाठी होतं. मकर संक्रांतीनंतरचा हा काळ तुम्हाला शिकवतो की प्रत्येक अंधारामागे प्रकाश असतो. तुम्ही जे सहन केलं, जे शिकला, ते सगळं पुढच्या प्रवासासाठी आवश्यक होतं. हे उमजल्यावर मन भरून येणं हे स्वाभाविक आहे. शेवटी एवढंच सांगायचं आहे की धनुराशींच्या बांधवांनो, 14 जानेवारीनंतर तुमच्यासाठी बदल निश्चित आहे. हा बदल कदाचित एका दिवसात दिसणार नाही, पण तो तुमच्या आयुष्याची दिशा बदलणारा असेल. शांत राहा, सकारात्मक राहा आणि योग्य कर्म करत राहा, कारण गुरुची कृपा जिथे असते तिथे मार्ग कधीच बंद राहत नाही. धनुराशींच्या बांधवांनो, 14 जानेवारीनंतर तुमच्या जीवनात हा काळ दाखवतो की सकारात्मक बदल हळूहळू घडत आहे आणि त्यासाठी तुम्हाला संयम आणि श्रद्धा ठेवणे आवश्यक आहे. आज आपण पाहिलेल्या 3 चमत्कारिक घटनांमुळे तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील, मन अधिक स्थिर होईल आणि नशीब तुमच्याशी पुन्हा हसतं पाहायला मिळेल. यावेळी मी तुमच्यासाठी काही धनुराशींसाठी उपयुक्त असलेले प्रोडक्ट व्हिडिओमध्ये टॅग केलेले आहेत, जे अनेक लोक दैनंदिन जीवनात वापरत आहे आणि त्याचा त्यांना फायदा देखील होत आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट हवे असतील तर तुम्ही एकदा नक्की ते प्रोडक्ट क्लिक करून पहा आणि गरज असल्यास खरेदी नक्की करा. खूप उपयुक्त असे हे प्रोडक्ट आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच ज्योतिषशास्त्रीय आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी RashiSwamiMauli या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.